सर्वांना गुड मॉर्निंग आहे, सर्वांना सुप्रभात आहे. Rajeshahi Tradingमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी ऑप्शन चेनच्या सहाय्याने लाईव्ह मार्केट ॲनालिसिस करणार आहोत. आणि या लाईव्ह मार्केट ॲनालिसिस करत असताना चार मॅजिकल ट्रेंड लाईन, त्याच्या पाठीमागचं कारण, या सर्व गोष्टीची सविस्तर चर्चा आपण या स्ट्रीमिंगमध्ये करणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूयात. हिस्टॉरिकल डेटापासून. आता 9:26 झालेले आहेत. मार्केट ओपन होऊन 11 मिनिट झालेलं आहे. सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपल्याला कुठं दिसतो ते पाहायचं आहे. पहिल्या टिकचा सपोर्ट रेजिस्टन्स हा मार्केटमध्ये सर्वात महत्त्वाचा असतो, म्हणून आपल्याला हिस्टॉरिकल डेटा पाहायचा आहे. सपोर्ट आणि रेजिस्टन्सची सुरुवात आपल्याला दिसते 23,400 या स्ट्राईक प्राईसवरून. सपोर्ट आहे वॉल्यूमचा, रेजिस्टन्स आहे वॉल्यूमचा. ठीक आहे. सपोर्ट कसं आहे? सपोर्ट स्ट्रॉंग आहे, रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप आहे. आणि एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू किती आहे? 23,355. 23,355 कुठं आहे या ठिकाणी? हे 23,355 इथं आहे. हा झाला extension of support. Market already extension of सपोर्टला hit करून वर गेलेला आहे, EOS. ठीक आहे. चला, सपोर्ट स्ट्रॉंग आहे, रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप आहे. Vilasji good morning. Resistance weak toward top आहे. जनरली बाजारची रेंज कुठंपर्यंत असते? WTT -1. WTT तो 23,500वर आहे. -1ची व्हॅल्यू किती आहे? 23,465. 23,465वर आपण एक ट्रेंड लाईन इथे ड्रॉ करूयात. 23,465 हां इथं. आता मार्केट त्याच्या वर आहे, त्या व्हॅल्यूच्या वर आहे. वर काय गेलं ते हे आपल्याला इथं पाहायचं आहे हिस्टॉरिकल डेटामध्ये. चला, 9:16. आता सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम झालं, रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉपच आहे. 9:17 सपोर्ट परत स्ट्रॉंग झाला, वीक टुवर्ड्स बॉटम होऊन तो परत स्ट्रॉंग झाला आहे आणि रेजिस्टन्स WTT आहे, म्हणजे काइंड ऑफ बुलरन, म्हणून WTTला या ठिकाणी मार्केट तिथं त्याच्यापेक्षा वर जाण्याची शक्यता असते. ठीक आहे, WTT -1च्या ऐवजी. आता EOR +1 म्हणजे तीच व्हॅल्यू आहे 23,456, 23,465 ही व्हॅल्यू येत होती, म्हणजे ही व्हॅल्यू. ठीक आहे, पुढं पाहूयात. 9 वाजून 19 मिनिट, रेजिस्टन्स परत WTT, support WTB होऊन परत स्ट्रॉंग झाला, म्हणजे एक्स्ट्रा एक bullish pressure create. Resistance WTT आहे म्हणजे डबल बुलिश प्रेशर, म्हणजे kind of bull run, kind of bull run म्हणजे हर बॉटमचे खरेदारीचा मूड माहोल मार्केटमध्ये आपल्याला इथं बनताना दिसतोय. 9 वाजून 25 मिनिट. आता सपोर्टसुद्धा वीक टुवर्ड स्टॉप झालेला आहे. कसा वीक टुवर्ड स्टॉप झालेला आहे? कारण सपोर्ट व्हॉल्यूमचा आहे 23,400 या स्ट्राईक प्राईसवर आहे ना, व्हॉल्यूमचा आहे आणि या व्हॉल्यूमला धोका देऊन OI in the मनीमध्ये इथं येतोय 23,500 या स्ट्राईक प्राईसवर, म्हणून हा सपोर्ट WTT आहे. कसा WTT आहे? हा असा WTT आहे. ठीक आहे, support WTT, resistance WTT, bull run mood माहोल निफ्टीमध्ये. चला, support shifted from bottom to top. का आपण याला शिफ्टेड म्हणतोय? कारण सपोर्ट कशाचा होता? व्हॉल्यूमचा. व्हॉल्यूम कुठं आहे? 23,400 या स्ट्राईक प्राईसवर, पण या व्हॉल्यूमला धोका देऊन OI इथे इन the मनीमध्ये आलेला आहे, म्हणून आता न्यू सपोर्ट कुठे आहे? 23,500वर, बरोबर ना? 23,500चं डायव्हर्जन किती आहे? 23,447. 23,447 कुठं आहे? 23,447. चला, या ठिकाणी 23,447ला आपण ही ट्रेंड लाईन इथं ड्रॉ करूयात. चला, 23,447 हा न्यू EOS आहे, बरोबर ना? इथं आपण लिहूयात न्यू एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट. ठीक आहे, कारण सपोर्ट आता OIचा आहे. पुढं पाहूयात. 9 वाजून 27 मिनिट, सपोर्ट परत WTT. ठीक आहे, Resistance WTB, resistance shifted from top to bottom, 23,400वरून 23,500वर आलेला आहे. म्हणजे support WTT, support shifted from bottom to top, resistance shifted from bottom to top, म्हणजे बुलरन याच्यामध्ये कन्फर्म आहे. बुलरन बाजारमध्ये मग आपण कुठे कॉल ऑप्शन घेणार का? बिलकुल नाही. बुलरन बाजारमध्ये हा आहे एक्सटेन्शन ऑफ न्यू सपोर्ट, ह्याची ही व्हॅल्यू आपण तिथं वाट पाहिली पाहिजे आपल्या व्हॅल्यूची. ठीक आहे, चला आता वरच्या ट्रेंड लाईन आपण ड्रॉ करू शकत नाही का? कारण बुलरन बाजारमध्ये मार्केटचा टॉप प्रिडिक्ट करणं पॉसिबल नसतं, म्हणजे मार्केट संपेपर्यंत ते बुलिश असतं, म्हणून आपण त्याचा टॉप प्रेडिक्ट करू शकत नाही. न्यू व्हर्जनमध्ये डेटा कसा दिसतोय पाहूयात. याला एकदा रिफ्रेश करूयात आणि रिफ्रेश केल्यानंतर साईन म्हणते, साइन इन म्हणते. ठीक आहे, साइन इन करूयात.
आणि न्यू व्हर्जनमध्ये सुद्धा आपल्याला तर पाहायचं आहे की एक्झॅक्टली आपल्याला काय दिसत. Support shifted from bottom to top, resistance shifted from bottom to top, दोन्हीही खालून वर आलेले आहेत. चला, सुरुवात सपोर्ट आणि रेजिस्टन्सची 23,400 पासून झालेली होती. Good morning Vilas sir, good morning Vinayak sir. आलं लक्षात आजची रेंज निफ्टीची रेंज आली लक्षात. बुलरन आहे, बुलरनमध्ये तुम्हाला टॉप आणि बॉटम ह्या सगळ्या गोष्टी माहिती असायला पाहिजेत. टॉप प्रेडिक्ट करणं मुश्किल आहे, परंतु तुम्हाला आपला सेफ बॉटम कोणता, रिस्की बॉटम कोणता या गोष्टी माहिती असायला पाहिजेत. आता विचारा तुमचे प्रश्न, जे काय प्रश्न असतील विचारा. मार्केटची रेंज आज दिवसभरातील कशी असेल, मुवमेंट कशी असेल आपण समजून घेतलं. अभिनंदन विनायकजी तुमचं. सपोर्ट खाली येऊन वर येऊन तो स्ट्रॉंग झाला. न्यू URची व्हॅल्यू ब्रेकआउट दाखवत आहे, कारण मार्केट त्या प्राईसच्या वर ट्रेड करत आहे म्हणून. ठीक आहे. आता इथं यानंतर एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला कोणती कॅन्डल बनणार, कशी बनणार, का बनणार, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत. ठीक आहे. एकंदरीत तुम्हाला मार्केटची डायरेक्शन तर समजली की बुलिश मार्केट आहे. हे मार्केट बुलिश मार्केट बेरिशमध्ये कधी कन्वर्ट होईल, जेव्हा नवीन सिनॅरिओ काही बनेल तेव्हाच या ठिकाणी बुलून थांबेल. ठीक आहे. नवीन सिनॅरिओ काय बनू शकतो, समजा आता व सपोर्ट व्हॉल्यूमचा, सॉरी OIचा आहे, बरोबर ना. सपोर्ट आला कुठून कुठे, 23,400 या स्ट्राईक प्राईसवरून तो आला 23,500 या स्ट्राईक प्राईसवर, बरोबर ना, इथं आलेला आहे. जर याच्या तुलनेमध्ये जर ही व्हॉल्यूम वाढली, सॉरी इथली पर्सेंटेज वाढली, तर हा सपोर्ट 23,300 या स्ट्राईक प्राईसवर जाईल, आहे ना. मग त्या कंडिशनमध्ये बुलरन थांबेल, लक्षात ठेवा. आणि जर सपोर्ट व्हॉल्यूम आणि OI दोन्हीचा असेल, आता सध्या फक्त OIचा सपोर्ट आहे, ठीक आहे ना, OIचा. जर ही व्हॉल्यूम खालून वर आली इथं या ठिकाणी पूर्ण शिफ्ट झाली तर सपोर्ट कशाचा होईल? OI आणि व्हॉल्यूम या दोन्हीचा सपोर्ट होईल. मग दोन्हीपैकी जर या सपोर्टला वीक टुवर्ड्स बॉटम बनायचा असेल तर दोन्हीलाही म्हणजे व्हॉल्यूमला इथं जावं लागेल कारण इथं पर्सेंटेज 70% आहे आणि OIला इथं जावं लागेल, इथं पर्सेंटेज 80% आहे. ती एक शक्यता आहे, याच्यावर सुद्धा फोकस करा. आणि रेजिस्टन्सच्या WTB होण्याची शक्यता सध्या तरी दूरदूरपर्यंत कुठूनही कुठंपर्यंतही दिसत नाही. ठीक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. ज्यांना आमच्या व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं असेल, व्हॉट्सअप चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही व्हॉट्सअप चॅनलला जॉईन होऊ शकतात. आपण परत भेटूया उद्या लाईव्ह मार्केट ॲनालिसिसमध्ये, उद्या म्हणजे मंडेला. ठीक आहे. आता निफ्टीची रेंज तुम्हाला समजली ना सर्व? तुम्ही काय प्रश्न विचारला नाहीत म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्हाला काहीही डाऊट नाही. ठीक आहे, चला मग इथंच ही स्ट्रीमिंग आपण थांबवूयात. आजच्यासाठी thank you, धन्यवाद आणि बाय बाय.